निर्णय का असेल?
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आहे शिलगाव संघाचा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळाली. अठ्ठेचाळीस ग्रामीण संघ खेळतात आणि तुमचाही संघ या स्पर्धेत खेळतो, काय सांगशील?
तीच आता आमची शिलगाववाल्यांची मॅच चालू आहे ना, म्हणजे फिल्डिंग घेतली ती दाखवता आता, कारण की खांबालपाडा विरुद्ध मोठा गाव, मोठा गाव होती ना जुनी डोंबिवली, तर खांबालपाडा विन जुनी डो- आज यांचं दात किचकिचतान कारण की थंडी आहे जास्त.
दोघांमध्ये पण निश्चितपणे
या या पाच सहा दिवसापेक्षा आजची थंडी जास्त आहे, कारण की आज सगळ्यांचं दात किचकिचतान. चला, आणि हिला दोन तीन दिवस ताप होता बिचारीला, ती आलीच नाही. आणि मस्त बड्डे खायला बरोबर जायची. हा हॅलो गाईज, anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता पहिला जातो पी you see काढायला गाडीची. पी you see संपले आणि पेट्रोलसुद्धा टाकायचं आहे, तर पेट्रोल पंपवरच काढू पी you see आणि मग तिथंच पेट्रोल टाकू. आणि आपल्याला निघायचं आहे स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक बघायला, म्हणजे आमच्या गावातला आजचा राऊंड आहे. एक राऊंड झाल्यानंतर तरी पण तास दीड तास जाईल, तोपर्यंत बरं आपलं काम करून घेऊ. आणि सूरजसुद्धा येतोय आता, बरोबर पहिला सूरजला पिकअप करतो, मग पेट्रोल टाकू आणि मग डायरेक्ट तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. पोचलोय आता रोशन, मी, सूरज, नाव नाव विसरलो तुझं, सांग कोण? दीपेश.
त्याला नाव ना माहित.
अरे नाव विसरलो, दीपेश. आणि बघा कसा ग्राउंड आहे, पार्किंगला जागा बघा. बघू आता थोड्याच वेळात आपला राऊंड चालू होणार आहे, दाखवतो तुम्हाला.
जे क्लासिक मराठी संगीत, मराठी गाणे. निर्णय का असेल?
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आहे शिलगाव संघाचा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळाली. अठ्ठेचाळीस ग्रामीण संघ खेळतात आणि तुमचाही संघ या स्पर्धेत खेळतो, काय
आता आमचा शिलगावचा संघाचा टॉस विन झालं आणि फिल्डिंग करायचा निर्णय घेतलेला.
आपल्या शुभ हस्ते निलेशजी म्हात्रे साहेब यांचा सत्कार करायचा आहे.
आता बघू हा राऊंड झाला ना, खांबालपाडा वर्सेस जुनी डोंबिवली का मग शिलगावचा चालू आहे, तो तुम्हाला दाखवतो मी पुढे, कंटिन्यू बघत राहू.
निलेशजी म्हात्रे आपण पाहतोय टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नेहमीच.
आता आमची थोड्या वेळातच मॅच लागेल, म्हणजे आता फिल्डिंगला जातील जुनी डोंबिवली विरुद्ध खांबालपाडा. तर जुनी डोंबिवली विन झालेली आहे. आता आमचे येतील फिल्डिंग लावायला, दाखवतो तुम्हाला. मैदानामध्ये उतरलेत, इथून दिसत नाही कारण पड- पडद्याच्या आड आहे, कॅमेरावाला आहे ना, तिथंच येतील. बघा आमची टीम उतरलेली आहे शिलगावची, मस्त तिथं फोटोशूट होईल.
साई शेलार यांना विनंती असेल की आपण थांबायचा, आपला सन्मान आयोजकांच्या वतीने केला जाणार आहे. साई शेलार.
पहिला राऊंड विन झालेला आहे मस्त शिलगाव. आता बघू तिकडे जल्लोष साजरा करायला जा- जाणारच आहेत. चल जायचं ना रे. राऊंड विन झाल्यानंतर घरी आलो डायरेक्ट आणि आता थोड्या वेळाने जेवण वगैरे करून पुन्हा सेकंड राऊंडला जाणार आहे, पण ते संध्याकाळी राऊंड आहे, तरी पाच सहा वाजेपर्यंत आहे, तोपर्यंत बरं आराम वगैरे करू आणि मग नंतर जाऊ डायरेक्ट. आता तिकडे जाऊनच तुम्हाला भेटतो.
जय जय श्रीराम, जय श्रीराम. घे रे, घे, घे, घे.
हवेमध्ये रोहन चेंडूच्या खाली येण्याचा प्रयत्न करतोय.
अरे वा.
प्रयत्न त्यांनी सोडले, क्षेत्ररक्षक दूरवर येत होता. चेंडू बघतोय आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. किती सुंदर आहे बघा गोलंदाजीमध्ये. पंधरा चेंडू शिल्लक, अडतीसची गरज. Fifteen ball and thirty eight to win. Drone कॅमेराचा view तुम्ही बघत आहात. उंच आकाशात गेल्यानंतर, फ्लड लाईट्स ऑन झाल्यानंतर मागे चेंडू खेचलाय, पूल केलाय डीप मिड विकेट मध्ये दोन खेळाडूंच्या मधून चेंडू सीमारेषेबाहेर, चौकार.
चला तर काही मस्त मॅच बघून घरी आलो आणि सेकंड राऊंड सेकंड राऊंडला मॅच आमची हरली, म्हणजे जुने डब्ल्यू वाल्याने हरवलं. मग मस्त अशी मॅच झाली, डोळ्यांचं पाड न फेडणारी पूर्ण मॅच झाली आणि एन्जॉयमेंट पण तेव- तेवढीच केली, पण शेवटच्या मुमेंटला मॅच हातातून गेलेली आहे. चला तर हारजीत तर प्रत्येक गोष्टीमध्ये होतच असते. आता मस्त चालू आहे नाक्यावर, अं, काय काही काम आहे, याच्या आधी सुद्धा काम होतं, म्हणजे पटापट तिथून निघून आलो. आता जातो, जो काम आहे तो करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने येतो. हा ब्लॉग पूर्ण दिवसाचा असेल, पूर्ण फक्त मॅचीचा नाही, पूर्ण दिवसाचा मी शूट केलाय. तर काहीच मस्त जेवण करून झालेलं आहे, कोलब्या होत्या जेवायला, जेवलो. आता चालू आहे खालीच चालायला, बघू सुहानी सा आईसा येतात का चालायला, पण गॅस थंडी सुद्धा आहे, खूप सारी थंडी आहे, खूप सारी म्हणजे. बघू चला डायरेक्ट आता पप्पू घरी चाललो, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. चला तर गाईज आता निघालो मस्तपैकी चालायला. आज चेतना सुद्धा आहे आणि आज साहिल त्यांची गँग नाही, थकल्या सर्व, आज थंडी सुद्धा लागते. चला पटापट चालायला जाऊ. तो कसा रस्त्यामध्ये दिसत नाही ना, प्रॉब्लेम होतोय जरा जरा. चला या मागून.
त्याला दाखवत अवतारा बघ.
हो हत ना आवरीत ना आज. चला
इथे बरं चालायला भेटतंय.
मग इथंच पाच फेऱ्या मारू ना आपण.
या. चला ना इकडं. तो बघ, यो कुतावला बघ इथं.
चला चला, ए आपल्या रोज रोजच्या अड्ड्यावर जाऊ. चला रोजच्या अड्ड्यावर, रोज
ए पुरे बघा, त्यांना का जाऊ पाय द्यायला तुम्ही दोघं. एक राणी मुरली बस होते.
रोजच्या अड्ड्यावर जाऊ चला. तर काही आम्ही डेली जो राऊंड मारतो ना आपला पेट्रोल पंप, आता तिकडे चालू नाही तर आपला आपला मधुर स्वीट ते रस्त्यापर्यंत इथपर्यंत आम्ही जो राऊंड मारत होतो पाच, तो आता तो राऊंड कॅन्सल केला आणि आपण जाऊ पुढे.
ए, बाईला.
पाच राऊंड पाच राऊंड नाही मारायची, एकच राऊंड मारायची, पण मोठी राऊंड मारायची. आज यांचं दात किचकिचतान कारण की थंडी आहे जास्त. या या पाच सहा दिवसापेक्षा आजची थंडी जास्त आहे, कारण की आज सगळ्यांचं दात किचकिचतान. चला, आणि हिला दोन तीन दिवस ताप होता बिचारीला, ती आलीच नाही. आणि मस्त बड्डे खायला बरोबर जायची. हा बड्डे खायला, बड्डेची पार्टी इथून डोंबिवलीला खायला गेली मस्त पैकी बर्थडे पार्टी.
बर्थडेची पार्टी बरोबर खाली ना आणि तो ब- तो बरं वाटलेलं काय मला.
हा लगे एक दिवसात लगे बर्थडे पार्टी संपली आणि लगेच तब्येत बिघडली.
ना काय
असं असतं आमचं आमचं
ना काय तब्येत बिघडलेली अगोदर, मग बर्थडे पार्टी खाल्ली मी. हो का?
तब्येत बिघडलेली अगोदर, ती ती बोलते बरोबर, तब्येत अगर अगोदर बिघडलेली.
कधीपासून ते एवढी शुद्ध शुद्ध मी बरोबर
हा बर्थडे पार्टीला गेली ना परत तब्येत बिघडली, म्हणून चांगला बर्थडे पार्टीला जाऊ नको मी, तरी गेलती ती.
सगळी इज्जत घालवली ना.
देव वरती वरतून बघतो म्हणून मी सांगतो ना चालायला या रोज, हे रोज चालायला ना, एक दिवस कटाला करतात, दुसऱ्या दिवशी येताना चालायला, परत चार दिवस कटाला करतात, पाचव्या दिवशी परत चालायला येतात.
दोन एक दिवस नाही झाला ना सकाळी
आता किती दिवसांचे आज पण नाणे आले, एवढे दिवस नाणी सुद्धा नव्हती. चला पटापट चालून घेऊ ना, मग पुन्हा भेटतो तुम्हाला.
आईवर.
चला तर काही पोहोचलो आता भावींच्या घरात आले, म्हणजे रोडवर आहे. आता मस्त चालून झालं आणि नाणी बिणीला जाम थंडी लागली आणि प्रथमला एव एवढं कंटाळा येतं ना चालायला. त्याला सांगितलं नाणीनी की केस कापायला जा, जनार्दनचं दुकान उघडा होता. आता येता येता जनार्दन बंद करून गेला. त्याला फक्त बहाणाच पाहिजे होता न चालण्याचा, म्हणजे त्याला चालायला बोललो ना एवढा कंटाळा येतं ना काही हिशोब नाही, त्याला जबरदस्ती उठून येतो. चला पटापट आता सगळी घरी चालली, थंडी वाजतं आणि सगळ्यांना आज कोण कट्ट्यावर बसायला कोण नाही, साहिल वगैरेचं कोण नाही. हे बघा आई ब इथं आणि नानी तो प्रथम सगळे त्यांना झोपायला चालली, थंडी जाम वाजतं. चला आपण पण जाऊ घरी, बघू आता काय गेट लावले की नाही. आता मग आता गाडीवर कवर टाकायचं आहे, गाडीवर कवर टाकतो. आदर्श सुद्धा झोपली मस्त घरामध्ये, जाऊ कवर टाकू, वरती जाऊनच तुम्हाला भेटतो मग आता. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.